असं बसलं की जास्त होते.
बरं, हात असे साईडला करा बरं. हात स्थिर राहतात का तुमच्या हातात? साईडला असे आधार हवेत. अच्छा, बरं, ठीक आहे. तुम्हाला हा त्रास कधीपासून आहे?
हां, तसं एक वर्षापासून.
बरं, अचानक सुरू झाला का हळूहळू वाढला?
अचानकच म्हणजे सुरू झाला म्हटलं म्हटलं तरी चालेल.
असं.
हं.
कुठल्या पोझिशनमध्ये थरथरणे कमी राहते?
आणि झोपलं की समजा हां.
झोपल्यावर. बरं, मात्र असं पैदल चालणे बाहेर जमत नाही,
नाही नाही.
म्हणजे आधार घेतलं की बरं वाटते, नाहीतर.
ते पाय पडतात भिंत सोडणार आहे, भिंत बाजूला नाही नाही पण ते
नाही, तसं धरता येत ना.
बरं, ठीक. हां ताई, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सौ संगीता सदाराम चोपडे, आरस लेआउट, बुलढाणा.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
म्हणजे पहिले उलट्या झाल्या, नंतर म्हणजे पूर्ण बॉडी हलायला लागली.
हां, असं.
हं.
बरं, मग या आजारावर तुम्ही अं, कुठल्या कुठल्या डॉक्टरांना भेटले आहेत चोपडे साहेब?
सर्वप्रथम बुलढाण्यातील नामवंत डॉक्टर म्हणजे डॉक्टर मेत्रे साहेब, डॉक्टर नलावडे, डॉक्टर सोळंकी सर, नंतर माऊली म्हणजे होमिओ होमिओपॅथीवाले, त्याच्यानंतर औरंगाबाद येथील फेमस डॉक्टर डॉक्टर हम माजिद सर, नंतर पानसे सर, ते सर्व तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं.
हां हां हां, आपले होमिओपॅथीवाले. हां हां हां, असं म्हणजे सगळे तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून झालं. असं
त्याच्यानंतर पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील राहुल कुलकर्णी न्यूरोलॉजिस्ट गोल्ड मेडलिस्ट आहे, त्यांना सुद्धा दाखवलं.
असं. हां, अच्छा.
समजा साधारणतः या बिमारीसाठी आम्हाला जवळपास तीन साडेतीन लाख रुपयाच्या वर खर्च आलेला आहे आतापर्यंत, एक वर्षाच्या आतमध्ये सर हा पूर्ण डॉक्टर केले समजा.
असं किती पिरियडमध्ये? अच्छा, एक वर्षात तुम्ही सगळे डॉक्टर केले. बरं, मग डॉक्टरांकडे याचं निदान काय झालं आजाराचं?
तर त्यांनी फक्त एवढंच लिहिलं की ऑर्थोस्टॅटिक ट्रेमर, समजा
हां,
ऑर्थोस्टॅटिक ट्रेमर एवढंच फक्त ते नाव दिलं त्यांनी, आजपर्यंत त्याचं निदान झालेलं नाही.
अच्छा, बरं. मग ही एवढी औषधी घेऊन तुम्हाला काही फरक जाणवला त्या आजारावर?
नाही, काहीच नाही. उलट साईड इफेक्ट समजा जाणवत होते की बुवा डोक्याचे केस वगैरे जाणे किंवा अजून जास्तीचे समजा हा चालू झाले होते, कारण पूर्ण अडीच अडीच तीन तीन हजारच्या पॉवरच्या गोळ्या होत्या समजा त्या साधारण सकाळी आणि संध्याकाळी.
हां, साईड इफेक्ट चालू झाले होते. बरं, असं. मग आपली धन्वंतरीची औषधी तुम्हाला कोणी सांगितली?
त्याच्यामुळे मलकापूर नरेंद्र चौधरी यांच्या हा यांच्या माध्यमातून
अच्छा, यांच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळाली. बरं, मग ती औषध तुम्ही चालू केली.
चालू केली समजा.
बरं, किती दिवस झाले आता?
तर आता साधारण सात महिने होत आहे समजा.
असं, बरं. मग तुम्हाला आता आपल्या औषधीचा काय गुण आला?
तर क- सर आता तो बॉडी पूर्ण हलणं जवळपास म्हणजे बंद झालेली आहे आणि घरचे
असं. ताई, तुम्हाला काय फरक जाणवतो आता अगोदरच्या स्थितीमध्ये आणि आपली औषध चालू केलं आज?
म्हणजे मला चालता येत नव्हतं. चालायचं म्हटलं तर भिंतीला धरून चालायला लागत होतं.
अच्छा,
आता म्हणजे चालू शकते, स्वयंपाक समजा घरातले सगळे कामं व्यवस्थित होतात.
स्वयंपाक पाणी.
असं.
हळू होतात पण व्यवस्थित होतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता कामं करायला लागलात घरच्या.
हो.
अगोदर मात्र कोणाला पाणी देणे असं, हातपाय पूर्ण खलखल हलायचे.
पाणी घेता येत नव्हतं. हो.
असं असं, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला धन्वंतरीच्या आता या औषधीबद्दल तुम्हाला समाधान आहे की चांगली औषधी मिळाली.
हो.
हम्म.
हो.
अच्छा.
आणि आता इथून पुढं पण ते चालू ठेवणार आहे समजा.
हा.